दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पागोरी पिंपळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये सात वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला याबाबत आज रोजी मुलीच्या आईने तक्रार दिल्याने पातर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून एफ आय आर नोंद करण्यात आली असून आरोपीला मदत करणारे चार इस्मांना ताब्यात घेत घेतले असून त्यांना अटक करून पुढील जो मेन फरारी आरोपी आहे त्याचा शोध घेऊन आहोत सदरचा तपास करत आहोत पाथर्डी तालुक्यातील पागुर पिंपळ या ठिकाणी मला माहिती मिळाली की एका तिसरीच्या मुलीवरती लैंगिक एका प्राथमिक शिक्षकानच वर्गामध्ये लैंगिक अत्याचार केलेला आहे त्या संदर्भात मी प्रत्यक्ष पागोर पिंपळगावमध्ये रात्री जाऊन काही लोकांच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या भेटी गाठी घेतलं थोडीशी माहिती घेतली त्या कुटुंबाला देखील भेट दिली त्या पीडित कुटुंबाने संपूर्ण हकीकत मला रात्री सांगितली त्यानुसार मी स्नेहालयचे गिरीश भाऊ कुलकर्णी तसेच राज्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते हिरंब कुलकर्णी सर आणि अहंबदनगर जिल्ह्याच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ जी घारगे साहेब यांना रात्री फोनवरती बरोबर पोलिस स्टेशनचे पोलिस निरीक्षक पुजारी साहेब यांनी आम्हाला पोलीस पी एस आय आगरकर साहेब आमच्या सोबत दिले आम्ही सकाळी दहा अकरा वाजता त्या गाव पिंपरीमध्ये जाऊन पीडित मुलीला भेट दिली त्या कुटुंबाला संपूर्ण त्यांनी त्या मुलीने घडलेला सर्व प्रकार सांगितला अगदी माणुसकीला काळीमा फाट फासणारी ही घटना आहे एका प्राथमिक शिक्षकाने एका मुलीवरती अशा प्रकारे एवढ्या छोट्या मुलीवरती एवढा मोठा अत्याचार करणं ही शिक्षण विभागाला म्हणजे राज्यातील शासनाला देखील काळीमा फासणारी काही गोष्ट आहे म्हणून या शिक्षकाला हा खटला फास्ट कोर्टामध्ये चालला गेला पाहिजे याला जाहीर फाशी दिली गेली पाहिजे आणि आणखी त्याला जे कोणी मदत करणारे आहेत काही आरोपी अटक आहेत गावातील ज्याने कोणी ते जे कोणी होते आणखी आरोपी आहेत ते प्रकरण मिटवण्यासाठी ते प्रकरण मिटवण्यासाठी जे कोणी आणखी पुढे आले त्यांना देखील त्याच्यामध्ये आणखी आरोपी केले गेले पाहिजे